प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
नाशिक जिल्हा बँकेचा शेतकरी स्वातंत्र्यदिनी प्रतिकात्मक कर्जमुक्त झाल्याची घोषणा शेतकऱ्यांनी भारताच्या ध्वजाला साक्षी ठेवून घेतली. 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर येवला तहसील कार्यालय संकुलात एकत्र येत कर्जापासून संपूर्ण स्वातंत्र्य मिळाल्याचे जाहीर केले. तसेच आत्महत्या न करण्याची व नव्या उत्साहाने शेती करण्याची देखील शपथ घेतली. भारताच्या राष्ट्रध्वजाला साक्षी ठेवून झालेल्या या सोहळ्यात येवला, नांदगाव व निफाड तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हा बँकेच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेल्या पिंपळगाव येथील शेतकरी शैलेश झुटे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. येवला, नांदगाव, निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी कर्ज न भरण्याची शपथ घेतली. यावेळी शरद जोशी विचार मंचाचे अध्यक्ष विठ्ठलराजे पवार, ज्येष्ठ शेतकरी नेते मोतीराम पानगव्हाणे, शेतकरी संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, संतू पाटील झांबरे, अनिस पटेल, सूर्यभान झांबरे, दगू साठे, प्रहार जनशक्ती पक्षाचे अमोल फरताळे, वसंतराव झांबरे, अशोक भोरकडे, गणेश लोहकरे आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. तसेच एक नोट बळीराजासाठी उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद, उत्तम प्रतिसाद मिळाला. शेतकरी करमुक्ती अभियानाचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी थकीत शेतकऱ्यांच्या शपथविधी कार्यक्रमासाठी फक्त 10 रुपयांची एक नोट बळीराजासाठी अशी सामाजिक आवाहन केले होते. या आवाहनाला व्यापारी, कष्टकरी, शिक्षक, डॉक्टर, पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आर्थिक मदत केली. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.